मित्रांनो, चला तर आज आपण नंदुरबार जिल्हा पोलीस भरती पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातलं निवड यादी व प्रतीक्षा यादी संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातलं अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या स्थापनेवर पोलीस शिपाई संवर्गातील 151 पदांकरता मैदानी चाचणी, लेखी परीक्षा, NCC प्रमाणपत्रधारक उमेदवारांना प्राप्त गुणांच्या आधारे शासन निर्णयानुसार प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी पोलीस मुख्यालय नंदुरबार येथील सूचना फलकावर तसेच nandurbar.maharashtrapolice.government.in या कार्यालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. सदर तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी हे आर्थिक दुर्बल घटक EWS बाबत शासन आदेशाच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे. या प्रकरणी शासन आदेशामुळे उमेदवारांनी निवड रद्द झाल्यास उमेदवारास कोणताही दावा तक्रार करण्याचा हक्क राहणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. पोलीस शिपाई भरती 2022-23ची प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी ही तात्पुरती असून याबाबत उमेदवारांना कोणत्याही प्रकारचे आक्षेप हरकत असल्यास त्यांनी त्यांच्या आक्षेप समक्ष लेखी स्वरूपात अथवा या कार्यालयाच्या ईमेल ID जे आहे तर त्याच्यावर 14/8/2024 रोजी रात्री 8 वाजेपर्यंत, सॉरी 10 वाजेपर्यंत नोंदवायचे होते. तर त्याच्या संदर्भातले पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आले. नंदुरबार पोलीस शिपाई भरती संदर्भातलं हे आलेलं अपडेट आहे. याचं PDF जे आहे पात्र निवड यादी व प्रतीक्षा यादीतल्या उमेदवाराचं, तर ते अशा प्रकारचं आहे. तर कॅटेगरी वाईज याचं डिवायडेशन करण्यात आलेलं आहे. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर हे होतं पोलीस शिपाई भरती नंदुरबार जिल्ह्यासंदर्भातलं आलेलं अपडेट. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरतीचा फॉर्म भरला होता ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.